आपली निवड होऊन मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार आहे असं चर्चा ऐकायला मिळाली.
चर्चा नाही, पत्रकार बांधवांनी एक प्रश्न विचारला होता की तुमची विधान परिषदेवर निवड होणार आहे अशी आमची माहिती आहे. मी असं उपहासानं बोललो होतो की बाबा विधान परिषद काय देत आहे, ओबीसींचे प्रश्न सोडवायचे असतील तर एखादं हेवीवेट खातं द्या की जेणेकरून या महाराष्ट्रातल्या अर्ध्या लोकसंख्येचे प्रश्न सोडवता येतील. कुठेही माझा उद्देश किंवा हेतू विधान परिषद किंवा मंत्रिपद मागण्याचा नव्हता, तर या महाराष्ट्रामधल्या ओबीसींना एक चांगले हक्काचं एखादं खातं जर भेटलं तर त्या लोकांना त्या खात्याच्या माध्यमातून न्याय देता येऊ शकतो असं माझा म्हणण्याचा उद्देश होता. परंतु ही मागणी झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचे एवढे कॉल आले की खरोखरच महाराष्ट्राचा एखादा उपमुख्यमंत्री ओबीसीचा व्हायला हवा होता, ही मागणी आहे आणि वास्तव आहे. त्यामुळं मी मागावं किंवा मी मागितलं किंवा हेतून बोललो असं नव्हतं, तर ओबीसींचा एक आवाज या महाराष्ट्रामध्ये असा आहे की ओबीसींचा उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रात व्हावा अशी भावना आहे ओबीसींची. आता देणं न देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, कारण ओबीसीनी जे करायचं ते केलेलं आहे विधानसभा निवडणूक.
तरीही झालेल्या विधानसभेमध्ये ओबीसी फॅक्टर खूप चांगल्या प्रमाणात चालला आणि त्यामध्ये तुमचा आवाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजला. याची बक्षीस म्हणून का होईना किंवा याचं उपरती म्हणून आपल्याला मंत्रिमंडळात सामील व्हावं अशीच चर्चा सगळ्यामध्ये आहे.
नाही, मी जरी नसलो तरी ओबीसीची माणसं मंत्रिमंडळात गेली पाहिजेत ही आमची भावना आहे. आणि ओबीसी जे ऑलरेडी त्या हाऊसमध्ये आहेत, ज्यांचं काम आहे, योगदान आहे, नाव आहे, त्या माणसांना निश्चित या महाराष्ट्रामध्ये स्थान भेटेल वेगवेगळ्या पक्षातून, मला खात्री आहे त्याची. पण त्याचबरोबर नुसते मंत्रिपद मिळून चालणार नाही, तर महाराष्ट्रातल्या ओबीसीना बजेटरी तरतूद झाली पाहिजे, त्यांच्या शिक्षणाच्या समस्या सुटल्या पाहिजेत, वसतिगृह मिळाली पाहिजेत, महाज्योतीला निधी मिळाला पाहिजे आणि पंचायत राजमधलं आरक्षण पूर्ववत करून या महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर ग्रामपंचायतीपासून ते महानगरपालिकेपर्यंतच्या निवडणुका झाल्या पाहिजेत आणि ओबीसीना न्याय भेटला पाहिजे.
सर, निवडणुकाच्या नंतर आता सध्या बीड जिल्ह्यामधले वातावरण असेल किंवा परभणी जिल्ह्यामधली काल परवाची घटना असेल, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, बीड जिल्ह्यामधली जी घटना आहे हा गुन्हा आहे आणि गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांना जात वगैरे नसते. दुर्दैवानं जातीय वळण या प्रकरणाला मिळू नये अशी आमची भावना आहे, कारण उद्या मग कुठेही एखादा गुन्हा घडला तर मग ते जाती जातीत भांडत बसायचं का? कुठेही गुन्हे रोज गुन्हे घडतायत, या महाराष्ट्रामध्ये रोज गुन्हे घडतात. मग गुन्हे घडले की गुन्हेगाराची जात बघायची आणि ज्याच्यावर झालाय त्याची जात बघायची, दोन जातीमध्ये भांडायचं, असं मला वाटतं होऊ नये. गुन्हेगार हा गुन्हेगार आहे, गुन्हेगाराला शिक्षा मिळाली पाहिजे या मताचा मी आहे. अशा गोष्टी घडू नयेत, कायदा कोणी हातात घेऊ नये असं मानणारा मी आहे. परंतु घटना घडल्यानंतर जर गुन्हेगाराची जात बघून जर असं काय वातावरण कलुषित होणार असेल तर मग देशात राज्यात अराजक माजायला वेळ लागणार नाही. आणि आपला कायदा सुव्यवस्थेवर विश्वास असला पाहिजे. पोलीस डिपार्टमेंट आहे, न्याय व्यवस्था आहे, गुन्हेगाराला शिक्षा करतील. गुन्ह्यात कोण दोषी कोण नाही, काय झालं त्याच्या मुळापर्यंत ती लोक जातील. त्यामुळे मला वाटतंय बीडमधलं वातावरण त्याला राजकीय स्वरूप मिळू नये, नाहीतर मग पुढं ज्या काय घटना घडल्या किंवा मागच्या घटना याला जातीय वळण मिळू शकतं.